भरपूर खाल्ले असतील, परंतु शेजवान वडापाव, चीज वडापाव आणि तंदूर वडापाव कधी खाल्ला आहे का? तर हेच खाण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे जत्रा नांदूर लिंक रोडवरील गरम वडापावला, जिथे तुम्हाला अनेक प्रकारचे वडापाव खायला मिळणार आहे. एंट्री करताच खैरनार दाम्पत्याने आमचं गोड हसून स्वागत केलं. नंतर दादा आणि वहिनींनी आम्हाला वडापावची मेकिंग दाखवली, ज्यात गरम वडापाव बनवून तो गरम गरम सगळ्यांना आनंदाने खाऊ घालतात. मित्रांनो, आज आम्ही भरपूर वडापाव ट्राय केले. सगळ्यात आधी आम्ही मसाला वडापावचा आनंद घेतला, ज्यात गरम तव्यावर बटर टाकून पावला फ्राय केलं जातं. त्यानंतर चटणी टाकून स्पेशल भाजी टाकली जाते. त्यानंतर गरम वडापाव टाकून चटणी बरोबर सर्व केला जातो. मित्रांनो, याची टेस्ट एवढी छान होती की मी तुम्हाला 100% रेकमेंड करेल की एकदा नक्की ट्राय करा. यानंतर मी शेजवान वडापाव ट्राय केला, जो खूप टेम्पटिंग होता. तंदूर लवरने तर हा वडापाव नक्की ट्राय करायला हवा. यानंतर मी चीज वडापाव ट्राय केला, जो खूप चीजी होता. मित्रांनो, यांचे कॉम्बो ट्राय करायला विसरू नका, ज्यात तुम्हाला दोन वडापाव, फ्रेंच फ्राईज, लेमन ज्यूस व आईस टी दिली जाते, ते पण फक्त 100 रुपयात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा गरम वडापावचा आनंद घेऊ शकतात आणि अनुभवू शकतात खैरनार दाम्पत्याची मेजवानी. तर एकदा नक्की व्हिजिट करा गरम वडापाव, जत्रा नांदूर लिंक रोड, नाशिक.